हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण एकंदरीत चार जाहिराती पाहतो. या ठिकाणी या चारही जाहिराती आता फेज टू पवित्र प्रणालीद्वारे भरती जाहिरात टप्पा दोन या ठिकाणी ह्या जाहिरातीचा समावेश होणार आहे. पहिली जाहिरात त्यापैकी पाहत आहोत आपण इंदिरा बहुउद्देशीय महिला विकास संस्था वर्धा. ही इंदिरा बहुउद्देशीय महिला विकास संस्था वर्धा, जिल्हा वर्धाद्वारा संचालित गांधीग्राम कनिष्ठ महाविद्यालय वर्धा येथे खाली नमूद केलेल्या उच्च माध्यमिक सहाय्यक शिक्षक अंशतः अनुदानित पदांसाठी, लक्षात ठेवा, अंशतः अनुदानित पदासाठी, ओके. शैक्षणिक व व्यावहारिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. बघा, या ठिकाणी एखाद्याच पदसंख्या दिलेली आहे दोन, एक आणि दोन म्हणजे दोन पदसंख्या आहे. मराठी सेकंड, बघा मराठी जे आहे ते हायर सेकंडरी टीचर म्हणजे कशासाठी पाहिजे हे, तर या ठिकाणी उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजे अकरावी ते बारावीला शिकवण्यासाठी पाहिजे. पार्शली एडेड आहे म्हणजे चाळीस टक्के चाळीस टक्क्यावर अनुदानित ही संस्था आहे. मॅथमॅटिक्स शिकवायचं आहे, मॅथ्समध्ये इंग्लिश मीडियम आहे शिकवण्याचं माध्यम मॅथ्समध्ये शिकवायचे आहे. शैक्षणिक आवश्यकता आहे ते M S C second class plus B Ed पाहिजे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम एस सी आणि ग्रॅज्युएशन म्हणजे B Ed, okay, second class. C T T किंवा टी ई टीचा काही देणं घेणं नाही, एक जागा. दुसरं जे हायर सेकंडरी टीचर आहे हे जे स्पेस केलं आहे चौवेचाळीस हजार नऊशे एक लाख बेचाळीस हजार चारशे हे एस सिक्स्टीननुसार आहे, ओके. हे सुद्धा पार्शली एडेड आहे, forty percent English language, English आणि मराठी दोन विषयामध्ये एम ए पाहिजे, म्हणजे M A plus B Ed. आणि हे इंग्लिश मराठी जे आहे मराठीत आणि इंग्लिशमध्ये शिकवता येतं, काही टेन्शन नाही घ्यायचं. तर हे दोन्ही जागा याचा पेमेंट जो तुम्हाला सांगतो आता पेमेंट किती मिळणार याचावाला पस्तीस हजार सातशेपर्यंत समथिंग पेमेंट निघतो, ओके. कारण का इकडं आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये याचा पेमेंट पस्तीस हजार सातशे जे आहे ते चाळीस टक्केवाल्यांचा, ओके. तिकडं वर्धा जिल्हा, तिकडे नक्सलाईटचा एरिया जो भत्ता आहे तो मिळत नाही, त्यामुळे तिकडं कमी असेल समजा तर चौतीस हजारापर्यंत जाईल असं तर समजा, पण पस्तीस हजार म्हणजे आरामात तुमची फॅमिली चांगल्या प्रकारे जगू शकते असा पेमेंट मिळतो. यासाठी यांनी सांगितलं महत्त्वाची गोष्ट की विजावासाठी एक आहे, इ इमावासाठी एक जागा आहे, ओके. बाकी सर्व या टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला माहीत आहे काय करायचं. ह्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड होतील, मग तुम्हाला त्या ठिकाणी टॅब दिला जाईल, तर टॅब दिल्यानंतर तुम्हाला त्याचा सिक्वेन्स निवडायचा असतो किंवा तुम्हाला ज्या संस्था येईल त्या संस्थेने तुम्हाला ज्या लागून येतील त्या निवडायच्या आणि पुन्हा अपलोड करायच्या भरून, ओके. म्हणजे प्रेफरन्स द्यायचं असं ते असतं. विशेष करून या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला जर तुमचं क्वालिफिकेशन काही चेंज करायचं असेल, म्हणजे चेंज म्हणजे आता बदलवता येणार नाही, पण समजा काही आधीच्या मिस्टेक्स झाल्या आहेत त्या करेक्ट करायच्या असेल तर सुद्धा तुम्हाला टॅब उपलब्ध करून दिला जाईल. दुसरी ही जाहिरातसुद्धा आहे बघा, हे सुद्धा ते पवित्र भरती पवित्र प्रणालीद्वारे भरती जाहिरात टप्पा दोन लोकशिक्षण मंडळ देवळीची आहे. ओके, हे बघा जिल्हा वर्धा, आज वर्धा जिल्ह्यातील जाहिरात आहे या ठिकाणी. ओके, आणि ही वर्धा जिल्ह्याद्वारा संचालित शाळा कोणती जनता प्राथमिक शाळा देवळी जिल्हा वर्धा येथे खाली नमूद केलेल्या शिक्षण सेवक या पदासाठी बघा पद आहे माध्यमिक सॉरी ग्रॅज्युएट टीचर म्हणजे एक ते चार पाच, म्हणजे कसं हे प्रायमरी टीचरचं पद आहे. यासाठी पे स्केल आहे, लक्षात घ्या, हे हंड्रेड पर्सेंट ग्रँटेड असली पाहिजे, त्यामुळे हे या ठिकाणी सोळा हजार रुपये मासिक वेतन दिलं. ओके, आणि जे पार्शल एडेड आहेत त्यांना काय नाही फु जास्त पेमेंट मिळतो. ओके, फरक ते शंभर टक्के यायला वेळ लागते, हे शंभर टक्के ऑलरेडी असते, तीन वर्ष निघाला का फुल पेमेंट इथं मिळतो. सर्व विषय शिकवावं लागते, एच एस सी म्हणजे बारा बारावी प्लस डी एड पाहिजे असं त्याचे शिक्षण आहे. मराठी माध्यमातून शिकवायचं आहे. या ठिकाणी C T E T paper एक पाहिजे किंवा टी ई टी पेपर एक पाहिजे आणि पदसंख्या दोन, या ठिकाणी सुद्धा दोन पदांची ही जाहिरात त्यांनी दिलेली आहे. तर यासाठी विशेष करून तुम्ही लक्षात घ्यायचं, यासाठी पदसंख्या जरी असली तरी अनुसूचित जमातीसाठी एक, इतर मागासवर्गासाठी एक असे पदसंख्या आहेत. ओके, टी ई टीच्या बेसवर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल आणि नंतर क्वालिफिकेशन काय धरलं जाईल. टी ई टीमध्ये बघा या टी ए आय टी टेटमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर मार्क्स पाहिजे. आता या येणाऱ्या परीक्षेमध्ये एकशे वीसच्या वर मार्क्स कमवा आणि टी ई टी जे आहे T E T T E T या टी ई टीसुद्धा तुम्हाला सांगतो, टी ई टीसाठी सुद्धा तुम्हाला का नाही प्रयत्न चांगले करावेच लागेल. ओके, तर अशा प्रकारे ही दोन पदांची जाहिरात होती. याच्या आधी पण आपण का नाही दोन पदांची जाहिरात बघितली, ही आधीची ही नंतरची. आता पुन्हा तिसरी जी जाहिरात आहे हीच बघा, हे लोकशिक्षण मंडळाचीच आहे, त्याच संस्थेची. ओके, तर उच्च माध्यमिकसाठी आहे, म्हणजे उच्च माध्यमिक माध्यमिक म्हणजे अकरावी बारावीसाठीची ही जाहिरात आहे. तर पाहूया आपण या ठिकाणी एकंदरीत कमी पाच पॉईंट्स दिलेला, म्हणजे पदसंख्या भरपूर असेल, सहा पदांची जाहिरात आहे. मराठी विषयासाठी आहे ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवीसाठी पे स्केल आहे सोळा हजार रुपये. एडेड संस्था म्हणजे अनुदानित आहे, ग्राह्य लक्षात ठेवा, इंग्लिश मीडियम सॉरी इंग्रजी विषय शिकवण्यासाठी बी ए बी एड पाहिजे. हे इथं समजा बी ए किंवा एम ए आणि इथं बी एड असं. ओके, असं समजून घ्यायचं. T E T paper two अनिवार्य, दोन जागा. ओके, दोन जागा या ठिकाणी. आणि पॉईंट नंबर दोननुसार सहावी ते आठवीसाठी सायन्स विषय शिकवायचा आहे मराठीतून. सायन्स विषय शिकवायचा तर बी एस सी बी एड पाहिजे, पेपर टू आवश्यक आहे. मराठीसाठी नववी ते दहावीसाठी ओके अठरा हजार रुपये मासिक वेतन, अनुदानित संस्था आहे सर्व, इंग्रजी विषय शिकवायचे आहे, बी ए बी एड किंवा एम ए बी एड एक पोस्ट. ही नंतर ज्युनियर कॉलेजसाठी पे स्केल वीस हजार रुपये, इकॉनॉमिक्स विषय मराठीतून शिकवायचा आहे, M A in economics plus B Ed पाहिजे एक पद. आणि नंतरचं जी जाहिरात आहे ही सुद्धा ज्युनियर कॉलेजसाठी आहे, वीस टक्केवर आहे. ओके, पहिली शंभर टक्के अनुदानित होती इकॉनॉमिक्ससाठी आणि फिजिक्ससाठी हे वीस टक्के अनुदानित आहे. म्हणजे ओके, याचा पेमेंट समजा तुम्हाला अठरा ते वीस हजार एकोणीस हजारपर्यंत मिळू शकतं.
तर ही इंग्लिश मिडियम फिजिक्स इंग्लिश माध्यमातून शिकवायचे आहे. M S C physics plus B Ed पाहिजे, एक पोस्ट, असे सहा पदांसाठी जाहिरात आहे. यासाठी अनुसूचित जातीचं एक, एस सी बी सीचं एक आणि खुला प्रवर्गाचे तीन, म्हणजे ओपनचे तीन, असे एकंदरीत तीन, चार आणि पाच. आणि एक महत्त्वाची सूचना, महिला आहे, खुला महिला पद एक, असे एकंदरीत सहा पदांची जाहिरात आहे. ओके, नंतरची जाहिरात ही सर्वात मोठी जाहिरात आहे. ही वर्धा जिल्ह्याचीच आहे. ही आहे यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था, यशवंत महाविद्यालय. ओके, म्हणजे यशवंत ग्रामीण शिक्षण देशमुख साहेबांचे. तर या ठिकाणी या वर्धा व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. अशा प्रकारचे ही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ही जवळपास तीस पदांची जाहिरात आहे. हे बघा, ओके, तीस पदांची जाहिरात. ठीक आहे, समजा तीस पदं, तीस पदं काय म्हणतात, तर हे भरपूर आहे. आपण विश्लेषण बघूया. पहिलं पद आहे ते एक ते चार पाचसाठी आहे. ओके, तर सर्व विषय शिकवायचे, बारावी प्लस डी डी एड किंवा बी एड, समजा नऊ पदे. ओके, नऊ पद असं हेच आहे, पटापट पटापट बदलत राहते, त्याच्यामुळे जरा थोडंसं नऊ पदांचे. दुसरंसुद्धा आहे सहावी ते आठवीसाठी maths science. Okay, paper two अनिवार्य आहे. या एक ते पाचसाठी जे बारावीवाल्यासाठी paper one T E T C T T आणि सहावी ते आठवीसाठी paper two T E T किंवा सी टी टी, इथंसुद्धा आठ पदे आहे. ओके, हे बघा, इथं आठ आणि वर नऊ, इथं नऊ, इथं आठ. तिसऱ्या नंबरनुसार नववी ते दहावीसाठी पाहिजे मॅथमॅटिक्स शिक्षण विषय पाहिजे, चार पदे. नंतर अकरावी बारावीसाठी पाहिजे history language English, history plus English पाहिजे, वीस हजार रुपये आहे, अनुदान शंभर टक्के. मराठीतून शिकवायचं आहे, एम ए बी एड पाहिजे, एक पद. ओके, नंतर दुसरं जे आहे ज्युनियर कॉलेजसाठी पाहिजे, एडेड संस्था आहे, पॉलिटिकल सायन्स आणि सोशॉलॉजी दोन विषय पाहिजे. ओके, दोन पदे, पॉलिटिकल सोशॉलॉजी आणि पॉलिटिकल सायन्ससाठी दोन, म्हणजे या विषयाचे दोन लोक लेक्चर पाहिजे. नंतर जे आहे सहावा नंबर, ओके, हे वीस टक्के आहे, म्हणून त्याला एस सिक्स्टीन पेमेंट त्याने दिलं सरळ सरळ वीस टक्क्याचं अठरा हजार मिळतं तुम्हाला. लँग्वेज आणि पॉलिटिकल सायन्स एक, ठीक आहे, म्हणजे कोणती मराठी भाषा प्लस पॉलिटिकल सायन्स पाहिजे, एम ए बी एड मराठीमध्ये पाहिजे किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये पाहिजे. पुन्हा हे ज्युनियर कॉलेजचे हे अनेक अनु विना अनुदानित आहे, तर हे लक्षात ठेवा, ह्या सर्व इथं संस्था विना अनुदानित आलेल्या आहे आणि ह्या सर्व तुम्हाला त्यांनी पोस्टर पोर्टलला दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही लागू शकता, पण या संस्थेला ग्रँट कधी येईल हा प्रश्न आहे. वीस टक्के चाळीस टक्क्याचे ग्रँट येणं आवश्यक आहे. तरी तपशील आहे रिक्त पदांचं, अनुसूचित जाती तीन पदे, अनुसूचित जमाती आठ पदे, ई डब्ल्यू एस सहा पदे, एस सी बी सी दोन पदे, खुला तीन पदे, असं एकंदर तीस पदांची जाहिरात आहे. ओके, तर लक्षात घ्या तुम्ही, यासाठी तुम्ही तयार राहा, कारण काही जाहिरात तुम्हाला आलेली आहे पेपरला.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला भरायचे आहे. यासाठी तुम्ही तुमचा प्रेफरन्स नंबर द्यायचा. ठीक आहे. तर अशा ह्या जाहिराती छोट्या छोट्या होत्या, तुमच्या फायद्याच्या होत्या. नक्कीच तुम्ही या आपल्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला लाईक करा. आपल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही तुमचं काहीतरी योगदान द्या. कधी लाईक करा, कधी तुमचं दिलचं चिन्ह असते ते द्या, कधी काही करत चला, पण डिसलाईक पण करत चला, पण तुमचे तुमचे ते प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटू द्या आणि आम्हाला वाटलं पाहिजे की तुम्ही ॲक्टिव्ह आहात. तर नवीन व्हिडिओसोबत नक्कीच भेटणार आपण. धन्यवाद. Thank you very much.